अभिजित पाटील निवडून आल्यानंतर या तालुक्यातील पवार साहेबांच्यावर प्रेम करणारे आणि त्यांच्यासाठी त्यांच्या नावावर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचं मोठ्या प्रमाणात खच्चीकरण सुरू झालं आणि या तालुक्यावर पंढरपूरचे पाटील आणि अकलूजच्या पाटलांच्या दारापुढं गुलामगिरी करण्याची वेळ या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड असा उद्रेक आहे, मतदारांमध्ये उद्रेक आहे. जास्त आमचं खच्चीकरण कसं होईल याची दक्षता शिवरत्न बंगल्यावरून आणि पंढरपूरच्या आमदाराकडून घेतली गेली. हे आतून देवेंद्र फडणवीसला आणि जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांना हे आमदार आणि खासदार हे शंभर टक्के मॅनेज आहेत असा माझा स्पष्ट आरोप आहे. आपण माढा तालुक्याबद्दलच बोलूयात. माढा तालुक्यामध्ये आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये अजितदादा आणि पवारसाहेबांचा पक्ष फुटल्यानंतर इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांनी, तरुण कार्यकर्त्यांनी आणि माझ्याबरोबर असणाऱ्या काही आमच्या सहकाऱ्यांनी हा पक्ष उभा केला. पवारसाहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलो. लोकसभेला या तालुक्यामध्ये साठे घराणे असेल, दादासाहेब साठे असतील, शिवसेना उबाठा गट असेल आणि आम्ही पवारसाहेबांना मानणारी सगळे कार्यकर्त्यांनी लोकसभेला प्रचंड असं मताधिक्य मोहिते पाटलांना दिलं. वास्तविक मोहिते पाटील हे आमच्या पक्षात नव्हते, ते भारतीय जनता पक्षाचं काम करत होते. त्यांना भारतीय जनता पक्षातून आमच्या पक्षात आणून उमेदवारी दिली, परंतु खासदार झाल्यापासून आणि त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीनंतर सुद्धा अभिजित पाटील निवडून आल्यानंतर या तालुक्यातील पवार साहेबांच्यावर प्रेम करणारे आणि त्यांच्यासाठी त्यांच्या नावावर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचं मोठ्या प्रमाणात खच्चीकरण सुरू झालं आणि या तालुक्यावर पंढरपूरचे पाटील आणि अकलूजच्या पाटलांच्या दारापुढं गुलामगिरी करण्याची वेळ या तालुक्यातील पाटलांच्यावर आली आणि कार्यकर्त्यांच्यावर आली. आणि या निवडणुकीतसुद्धा तिकीट वाटप करताना त्यांनी जवळपास लोकसभेला आणि विधानसभेला ज्यांनी काम केलं त्या सगळ्यांना डावललं. त्यांना त्यांना डावलून नवीन त्यांची जी काय त्यांचे त्यांच्यावर निष्ठा ठेवणारी किंवा त्यांच्याबरोबर पक्षात आलेल्या लोकांना तिकीटं दिली आणि आजसुद्धा आजकाल पक्षात आलेल्या लोकांना त्यांनी तिकीटं दिली आणि या तालुक्यामध्ये पवार साहेबांचा विचार संपवण्याचं काम मोहिते पाटील आणि अभिजित पाटील करतायत. एका बाजूला ते पक्षाचं काम करतायत का भारतीय जनता पक्षाच्या दबावाखाली जाऊन भारतीय जनता पक्षाचं काम करतायत हे मतदारांना आणि कार्यकर्त्यांना कळेनासं झालंय.
सुपडासाप राष्ट्रवादी दुसरे दोन दोन्ही राष्ट्रवादीचा सुपडासाप व्हायला लागला यामुळे.
कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड असा उद्रेक आहे, मतदारांमध्ये उद्रेक आहे. ज्या पद्धतीनं तिकीट वाटप केलेलं आहे, ज्या पद्धतीनं आम्हाला कुणालाही विश्वासात घेतलेलं नाही, विशेषतः दादासाहेब साठे असतील, शिवसेना उबाठा गट असेल, आम्ही सगळे आमच्या सहकारी असतील, यांना कुणालाही विश्वासात न घेता उलट जास्तीत जास्त आमचा अपमान कसा होईल, जास्तीत जास्त आमचं खच्चीकरण कसं होईल याची दक्षता शिवरत्न बंगल्यावरून आणि पंढरपूरच्या आमदाराकडून घेतली गेली. त्यामुळं फार मोठा उद्रेक आहे आणि याचा परिणाम काय होईल हा तुम्हाला निश्चितच सात तारखेला दिसेल.
अजित पवारांनी जी काय वेगळी भूमिका घेतली तेव्हा सांगितलं कार्यकर्त्यांसाठी आपल्या ह्याच्यासाठी ही घेतोय, त्यांच्या लक्षात येत नाही का ह्या सगळ्या गोष्टी?
नाही नाही
जे पवार साहेबांच्या विरोधात जाऊन ही एवढे मोठी स्टेप घेऊ शकतात त्यांना ही लक्षात येत नाही गोष्ट.
निश्चितपणानं दादांच्या लक्षात येत असेल, मला ते काही कल्पना नाही, परंतु यांच्या आत्तापर्यंतच्या वागण्यावरून गेल्या एक महिन्याच्या किंवा पंधरा वीस दिवसाच्या हे आतून देवेंद्र फडणवीसला आणि जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांना हे आमदार आणि खासदार हे शंभर टक्के मॅनेज आहेत असा माझा स्पष्ट आरोप आहे.
बी टीम आहे फॉरेन.
कार्यकर्त्यांना जे निवडणुकीला उभा केलेत त्यांना बळीचा बकरा करायचं ह्यांचं काम आहे. हे आपल्याबरोबर नाहीत, हे उद्याचे आपले राहिलेले नाहीत, हे मी पवार साहेबांनाही सांगितलेलं आहे. आणि त्यामुळं निवडणुकीचा निकाल मतदार काय देतील हे काय वेगळं सांगण्याची गरज नाही.
आपली भूमिका काय असणार पुढे आता?
आमची भूमिका स्वाभिमानाची असेल. या तालुक्याचा स्वाभिमानाला ठेच लावण्याचं काम ह्या खासदारांनी आमदारांनी केलेलं आहे. हा माढा तालुका हा स्वाभिमानी कार्यकर्त्यांचा तालुका आहे आणि माढा तालुक्याचा स्वाभिमान काय असतो हीच आमची भूमिका इथून पुढच्या काळात असेल.
युतीचा काय परिणाम? युतीचा का बाण आलंय, दोन राष्ट्रवादी आले, कुठं उबाठा आहे, कुठं तर.
कुठल्या युतीचा, कुणाला कोणचं चिन्ह आहे आणि कोण कोणत्या पक्षावर उभा आहे ह्याला माझ्या लेखी काय महत्त्व नाही बरं का. ते काय अजून आता तीन वाजता स्पष्ट होईल कोणी विड्रॉल केलेत कोणी ठेवलेत, त्याला महत्त्व नाही. यांनी करतानाच माणसात माणूस ठेवायचा नाही आणि माणसात माणूस न ठेवल्यामुळे आपोआपच सगळे पडणार आहेत. हीच व्यूहरचना त्यांनीच केलेली आहे.
लो लोकांनी काय बघून मतदान करावं?
लोक आता चिडलेले आहेत ह्यांच्यावरती. आता काय त्याच्या चिडल्यामुळं काय उद्या करतील काय सांगता येत नाही.